सर नमस्कार.
नमस्कार.
आता इथले हे जे ग्रामस्थ आहेत, मागच्या 3 दिवसापासून संपर्कात आहे, तुम्ही इथे या, आमचा हा प्रश्न समजून घ्या, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, अशी सगळी त्यांची मागणी.
3 दिवसापासून नाही, एक महिन्यापासून.
नाही नाही, मला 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 तुमचं नाही, मला म्हणतोय मी.
हा.
आता हे इथं जे काय सगळं गटाराची किंवा पाण्याची समस्या आहे, त्या ताईंच्या घरामध्ये पाणी गेलं होतं. त्या अक्षरशः त्या दिवशी आम्हाला रडून सांगत होते की आमच्या घरात पाणी गेलं, आम्ही घर सोडून गेलो. हा जो सगळा इथला गटाराचा प्रश्न आहे, ह्याच्यावर काय नेमकं आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तोडगा निघणार आहे?
आता हा जो प्रश्न आहे हा काय आजकालचा नाही.
हम्म, हम्म, हम्म,
गावामध्ये ठिकठिकाणी गटारं तुंबलेली आहेत.
हम्म,
त्या गटारांमुळे लोकांच्या, सर्वच नागरिकांच्या आरोग्याला धोका आहे. हा धोका कुठेतरी दूर करण्यासाठी त्याच्यावर काहीतरी पर्याय काढणे गरजेचे आहे. म्हणून सर्वसाधारणपणे ही जी पाणी व्यवस्था आहे ही 10 वर्षापासून मला वाटतं जवळजवळ या पद्धतीने चालू आहे. आता मी सरपंच झाल्याला 9 महिने झाले, परंतु त्याच्यावरती कुठेतरी विकासाचं पाऊल उचललं पाहिजे म्हणून आम्ही गटाराच्या कामाला सुरुवात केली. परंतु गटाराच्या कामाला सुरुवात करत असताना गावामध्ये अशी एकही जागा मला दिसत नाही की त्या ठिकाणी टाकीसाठी जागा राखीव आहे म्हणून. तर ती जागा नाही म्हणून आम्ही असं ठरवलं की पूर्वीच्या पद्धतीने पूर्वी काय झालं त्यापेक्षा आता आपल्याला त्याच्यापेक्षा कोणतं काय चांगलं करता येईल यासाठी जे जुनी व्यवस्था आहे ती चांगल्या पद्धतीने कशी चालवता येईल यासाठी प्रयत्न करायचे. आणि या उद्देशाने आम्ही गटाराचं काम चालू करून हे पाणी व्यवस्थित या ठिकाणी आणून जुन्या व्यवस्थेप्रमाणे ज्याप्रमाणे उपसलं जातं त्याच्यावरती त्या मोटारी ज्या टाकलेल्या होत्या त्या थ्री फेज आणि वरच्या मोटारी होत्या. तर त्याच्यावरती पर्याय आम्ही असा काढला होता की सर्वसाधारणपणे गटार पंप आणायचा आणि गटार पंप टाकून ते पाणी जेणेकरून सिंगल फेज की सतत त्याचा उपसा झाला पाहिजे. परंतु त्या ठिकाणी आमचेच मित्र आहेत, त्यांना त्रास आहे हे मलाही मान्य आहे आणि त्यांना माझा शब्दही होता की आपण ही जागा बदलू, पण त्याला साधारणपणे काळ लागेल. आता सकाळीच ते आमदार अतुलदादा बेनके यांकडे सुद्धा गेले होते, तिथं पण माझं फोनवर बोलणं झालं. दादांनी पण त्यांना काय सांगायचं त्यांच्या पद्धतीने सांगितलं.
आता तिथं ही जी सगळी मंडळी गेली ती <clears throat> हे माझ्या कानावर आहे की आता आमदारांकडे ही सगळी मंडळी आज सकाळी कोण गेली होती माहित नाही, पण काही मंडळी गेली होती.
कोण गेले होते मलाही माहित नाही.
तिथं आमदारांचा तुमच्याशी संपर्क झाला?
हो.
फोनवरनं काहीतरी?
हो, झालं.
काय नेमकं आता तुमचं आणि आमदारांशी चर्चा झाली?
आम्ही काय केलं की आमच्या या टाकीमध्ये आणून सोडायचं आणि ते व्यवस्थित उचलायचं. परंतु ते सुभाषनी बंधारा टाकला तिथं, तर तो म्हणला पाणी तिकडे आणायचं नाही. तर बंधारा टाकला, ते पाणी तिकडे साठू लागले. पण ते पाणी जास्त काळ साठणे हे सुद्धा घातक आहे. त्याच्यावरती गुरुजींनी मग मला एक दोन वेळा कल्पना दिली की या पाण्याचा आम्हाला त्रास होतो आणि ते साठून किती दिवस ठेवायचं. तर त्या ठिकाणी आम्ही सिंगल फेज गटार पंप टाकलेला आहे आणि तिथून पाणी जुन्याच पद्धतीने उपसा चालू आहे. जर ते पाणी इथं आणायचं तर मासिक सभेमध्ये सुद्धा सुभाष शेठला बोलवलं होतं, सुभाष म्हणजे मित्र, सुभाष शेठ म्हणजे तुम्ही दुसरे माणसाला परत.
नाही नाही, सुभाष म्हणजे ते आपले दुकानवाले.
नाही,
हा, तेच दुकानवाले ते. हा.
त्यांना बोलवलं होतं, म्हणजे ते आले होते, त्यांना व्यवस्थित सांगितलं की तुमच्या घरापुढून गटार काढू, पश्चिमेचा जो ड्रेनेज आहे ते बंद करू आणि पूर्वेच्या बाजूने एक चेंबर ठेवू आणि त्या ही टाकी सपाट करायची, खोल घालायची आणि इथून अधिकाधिक चांगल्या प्रकारे उपसा होईल असं आपण
पण त्यांनी तो प्रश्न सुटेल का?
नाही नाही, शौचालयाचं पाणी जे येत आहे ना गटारामध्ये, त्याचा बंदोबस्त काय करणार ते सांगा.
त्यांचं म्हणणं काय सर, गटारचं पाणी तुम्ही टाकीत आणून ते बाहेर काढणार ते ओके, ते सांडपाणी आहे ते जाईल, पण त्याच्याबरोबर टॉयलेटचं पण पाणी येतंय.
नाही, ते प्रत्येक नागरिकाला आता तुम्ही चला चेंबर दाखवतो तुम्हाला, ते चेंबर जे बांधले त्याच्यामध्ये आपण पाईप आणणार आहे.
त्याची तुम्ही
म्हणजे सांडपाण्याचे पाईप सोडणार आहे. त्यामध्ये जर कोणाचा शौचालयाचा पाईप असेल तर त्याला मी स्वतः बुस ठोकणार आहे की जेणेकरून शौचालयाचं पाणी, हे पाणी कसलं आहे आपलं, त्यांना सांगितलं. आता इथं एक निवृत्ती कर्डक म्हणून त्यांचा एक खड्डा आहे, त्यांना कालच सांगितलं, त्यांचा डायरेक्ट पाईप टॉयलेटचं ते गटारीत होतं, त्यांना सांगितलं शौचालयासाठी खड्डा खाना, शोष खड्डा घ्या आणि त्याचं पाणी मग येऊ द्या इकडे, पण तो टॉयलेटचं डायरेक्ट पाणी आता कामा नाही. मग अशा पद्धतीने हे पाणी आणून आम्ही ही जुनीच व्यवस्था, आणि ज्यावेळेस निधी उपलब्ध होईल, ज्यावेळेस जागा चांगल्या प्रकारे मिळेल आपल्याला, त्यावेळेस त्याचा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल.
नाही, नाही, पण जुनी व्यवस्था आता त्याच त्याच लोकांना
एक हो, आमदारांकडे तुम्ही गेलते का सकाळी? तुमची काय चर्चा झाली आमदारांशी?
आमदारांनी काय नाही, ते म्हणले ते आम्ही शोष खड्ड्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे, ते म्हणले शोष खड्डे हे करा म्हणून आमदार साहेब असे म्हणले.
पण आता शोष खड्ड्यांचा जो विषय आहे, आता सरपंच साहेब तुमच्या म्हणण्यानुसार आपल्याकडे जागा उपलब्ध नाही, बरोबर?
नाही, टाकीसाठी जागा उपलब्ध नाही.
अच्छा, हा.
शोष खड्ड्यांसाठी काही ठिकाणी जागा उपलब्ध आहे, काही ठिकाणी उपलब्ध नाही. तर आमदार साहेबांनी असं सांगितलं की सुरुवातीला 10 बेसिक खड्डे घ्या प्रायोगिक तत्वावर आणि त्या शोष खड्डे कितपत सक्सेस होतात ते त्याच्यानंतर आपण पुढचा जो निधी टाकणार आहे तो शोष खड्ड्यांसाठी टाकू. जर ते 10 खड्डे चांगले सक्सेस झाले तर नांदेड पॅटर्ननी नक्कीच गटरमुक्त उमरज व्हायला काही वेळ लागणार नाही.
बरं, आता यांचं जे म्हणणं आहे, आता बऱ्याच मंडळींचं असं म्हणणं आहे की ही टाकी आता तुमचा काही रोल नाही, ती तत्कालीन काळात ती झालेली टाकी आहे. ती टाकी आता मला कोणतरी आता यांनी सांगितलं मला वाटतं की ही टाकी सरकारी जागेत आहे, तिथं काहीतरी रस्ता आहे, हा रस्ता इथून तिकडे गेला आहे, त्याच्यामुळे ते सिटी सर्वेच्या रस्त्यात टाकी आहे, ती आम्हाला नकोच, तो रस्ता मोकळा करून.
रस्त्यात हे मलाही मान्य आहे ना.
रस्ता येंड आहे पण तिथं.
येण नाही.
ते रस्त्यात आहे, हे मलाही मान्य आहे, त्याला आमचाही विरोध होता.
थांबा, थांबा, थांबा. ज्याला माहिती आहे त्याने बोला.
एकच मिनिट, सगळ्याचा मतितार्थ सांगतो मी, वाद नको. सगळ्याचा मतितार्थ सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, ते टाकी रस्त्यात तर आहेच, पण आम्हाला टाकीच नको इथं, त्याच्यामुळे मच्छर होतात, दुर्गंधी होती, आमच्याकडे खूप त्रास होतो, तुम्ही जागा पर्याय उपलब्ध करून ते तिकडे न्या, कारण उताराने सगळं पाणी इथंच येतंय, नंतर ते आउटलेटमधनं जसं इथं बाहेर आले तसं ते बाहेर येतंय, ती टाकी आम्हाला नको असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आता शेवटी प्रतिनिधित्व करत असताना आपल्या सगळ्यांचं म्हणणं समजून घ्यायचं.
लागणार.
त्याच्यावर आपल्याकडे काय पर्याय?
त्याच्यावर आता पर्याय असा आहे की पाणी हे असं आहे की जिकडे नैसर्गिक उतार आहे तिकडेच जाणार.
बरोबर.
आणि गावामध्ये ग्रामपंचायतच्या नावावर आजही 1 फूट 1 स्क्वेअर फूट सुद्धा जागा नाही. आणि पुनर्वसनामध्ये जो गावाला गावकूस पाहिजे किंवा जे गायरान असतं तसा प्रकार आमच्या उंब्रज गावाला अजिबात नाही. कारण प्रकार असा आहे, जेवढे प्लॉट पडले तेवढे सगळे प्लॉट संपलेले. पण आता या नागरिकांनी सांगावा का आपण या ठिकाणी टाकी बांधू, त्या ठिकाणी आपण मग निधी उपलब्ध करून आणून बांधू. मग हे पाणी कुठं सोडायचं हे नागरिकांनी.
आता सकाळी आमदारांकडे जी मंडळी गेली होती यांच्यासोबत तुमच्यासोबत अजून कोण होतं? हा, मला तिकडून त्यांच्या त्या माध्यमातून अशी एक माहिती मिळाली की इथं कुठंतरी काय इरिगेशनची जागा आहे का, ती आपल्याला हस्तांतरित करून घेऊन त्याच्यात काय आपल्याला करता येते?
आता इरिगेशनची जागा नेतोड पासून आहे,
म्हणजे आपला नेतोड कॅनॉल.
नेतोड पासून आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी कॅनल काढून सगळ्यांनी शेती काढलेली. पण अगदी नेतोड कॅनल पासून तुम्ही पाहत आला.
अच्छा, इरिगेशनची जागा माहिती नेतोडची चारी जी आपल्याकडून पूर्वी आलेली आहे तीच चारी
इथून गेलेली,
इथून चारी गेलेली.
मग ती आपल्याला पुनर्जीवित करून काय करता येणार नाही का?
आता पुनर्जीवित करायला ते शेतकऱ्यांनी संमती दिली पाहिजे. आज इथं आता आज इथं उकरायला गेलं की ते म्हणतात पाठीमागून कॅनल काढत आणा, त्याच्या पाठीमागे गेलं की ते म्हणतात पाठीमागून कॅनल काढत आणा.
संबंधच नाही ना त्याच्यात.
आता नेतोड पासून जर महाराष्ट्र शासनाने कॅनल काढला तर नक्कीच हा प्रश्न सुटेल.
पण तुम्ही या सगळ्यांच्या सोबत आहात यांना?
नक्कीच सोबत आहे त्यांच्यात. आता सुभाष माझा मित्रच आहे आणि याला माझा पहिलाच विरोध होता की ही टाकी रस्त्यात होऊ नये, परंतु ती झाली त्या काळामध्ये. त्या काळात काय आम्ही सरपंच, मी सरपंच
नाही नाही, तो तुमचा पार्ट नाही. बरं, आता ही जी सगळी मंडळींचा जो आरोग्याचा त्रास आहे, आपणही पाहतो मच्छर, डास, किडे आणि त्रास होतोच आरोग्याला, तर ह्या सगळ्यांच्या प्रश्नाचं सोल्युशन कधीपर्यंत निघणार आहे? कारण तुमच्याकडून आता अपेक्षा आहेत सगळ्यांच्या, इथून मागे झालं ते झालं,
झालं ते झालं. पण आता समजा आरोग्याचा प्रश्न सोडवायचा, परंतु कुठे जायचं टाकी बांधायची आपल्याला, त्यासाठी जागा उपलब्ध असेल. आता फॉर एक्झाम्पल आपण म्हटलं बुवा की ग्रामपंचायतीपाशी रिकामी जागा आहे, तिथं आपण टाकी बांधू, पण नैसर्गिक उताराने त्या ठिकाणी पाणी जाईल का? शेवटी पाणी कसं आहे, नैसर्गिक उतार जिकडे तिकडेच जाणार. मग आता याला पर्यायी व्यवस्था काय करायची हे सगळे उद्या ग्रामसभा आहे, त्या ग्रामसभेत ठरवलं त्या पद्धतीने करू आपण.
एक मिनिट सर, नैसर्गिक उतार्याने इथंच पाणी येतं का? सगळीकडे ना नैसर्गिक उतारा, इथंच नाहीये ना फक्त
या कोपऱ्यातच नैसर्गिक उतार नाही ना, सगळीकडे आहे ना, त्या बाजूला सुद्धा आहे.
मला काय म्हणायचंय, तिकडं आहे, इकडं आहे, सगळीकडे नैसर्गिक उतार आहे. पंचायतीच्या जागा जिथे आहेत ना तिथं घ्यावं ना.
आता मी तुम्हाला थोडक्यात
नाही सर, आता ह्यांचं म्हणणे पंचायतीच्या जागा आहे, तुम्ही मगाशी म्हटले पंचायतीला जागा नाही आपल्याला,
दाखवून द्यावं त्यांनी जागा कुठे.
ते आमचं काम नाही, सरपंच साहेबांचं काम आहे, त्यांनी शोधायचं करायचं.
2 गुंठे प्लॉट असा मोकळा पडलेला आहे, तो काय आता ते म्हणतात ग्रामपंचायतीच्या हद्दीत नाही आमच्या.
नाही नाही, तो कोणाला तरी अलॉट झाला असेल ना.
तो कोणाला तरी अलाउड झाला असेल.
नाही.
हो, ऐका, हे कोणचा विचारात
Allowed नाही.
प्लॉट आमचे वडील अनंत राजाराम वाघमारे त्यांच्या नावाने अख्खा पूर्ण प्लॉट आहे. त्या प्लॉटची पूर्ण चतुर्सीमा आम्हाला दिलेली आहे तहसीलदारनी. आमच्याकडे आज तो पुरावा आहे. आणि आम्ही प्रत्येक वर्षी पंचायतीला पुरावा देत असताना परत 5 वर्ष सरपंच निवडून आले का बॉडी आमच्याकडे कागद मागायला येते.
हे म्हणताय तो प्लॉट याचा आहे.
ग्रामसेवक बाई येतात. मग हे काय करतात? सरकारी पगार घेतात का नुसते ग्रामसेवक बाई? त्यांनी कागदपत्र बघायची ना.
नाही नाही त्यांचं म्हणणं जरी बरोबर असलं ना, सिटी
तर
आम्हाला कशाला
सर्वेच्या नकाशामध्ये इथपर्यंतच प्लॉट आहे, हा मुद्दा समजून घ्या. ज्यावेळेस प्लॉटिंग पाडले तोपर्यंत इथपर्यंत आणि मी याच्या अगोदरच्या बॉडीला सगळे दाखवले प्लॉट ते दाखवले, प्लॉट मोजून पण दाखवलेले.
कारण आमचा जो एक मिनिट, एक मिनिट. आमचा जो प्लॉट आहे ना, आमच्या प्लॉटला सरकारी रस्ता गेलेला आहे आणि इकडून नंबर सिरियल चालू झालेला आहे 204 आणि आमचा 205. त्याच्यामुळे आमच्या प्लॉटला कोणीच ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही आणि आम्ही कशाला दुसऱ्याचा प्लॉट?
हा बरं, तो तुमचा प्लॉट हा एक वेगळा मुद्दा आहे सर. आमदारांशी मगाशी फोनवरती चर्चा झाली. आमदार असं म्हटले की मी त्यांना त्या शोष खड्ड्यासाठी निधी आत्ताही द्यायला तयार आहे, त्यांनी माझ्याकडे यावा, निधी घेऊन जावं. तो आता
1.5 लाख रुपये देतात ना ते प्रायोगिक तत्वावर पहिले ना, कितपत सक्सेस होतात, कितपत सक्सेस होत नाही, यासाठी 1.5 लाख रुपये देतात. मला दुपारी पण सुभाष शेठचा फोन आला होता, सुभाष शेठ बाबुराव हांडे यांचा फोन आला होता का आमदार साहेब उद्या 1.5 लाख रुपये देतात, मी जाणार आहे आणि ते शोषखड्डे घ्या तुम्ही 10 प्रायोगिक तत्वावर.
आता म्हणलं ना,
10 प्रायोगिक तत्वावर 10 प्रायोगिक तत्वावर खड्डे घेणार आहे
हो, थांबा जरा.
ठीक आहे.
आणि ते सक्सेस झाले तर मग जास्त खड्डे घेऊ. त्याला जागा पण अवेलेबल झाली पाहिजे. ज्यांना शोषखड्डे करायचे त्यांनी ती जागा अवेलेबल करून द्यावी किंवा अन्यथा गटार आहे, परंतु काही ठिकाणी अशी परिस्थिती कारण लोकांची घराची बाहेरची भिंत गटाराच्या आतल्या भिंतीवर, मग ते आता दोन घरा मिळून एक शोषखड्डा घेण्याचा आमचा मानस आहे.
हा, म्हणजे एक उत्सुकतेचा प्रश्न विचारतो. सुभाष शेठ, तुम्ही म्हणजे एक दिलानी सगळे तुम्ही निवडणूक लढले, सगळं एक दिलानी तुम्ही काम केलं, आमदार तुमच्या सोबत आहेत, तरी प्रश्न मार्गी लागत नाही. म्हणजे हा एक उत्सुकतेचा प्रश्न आहे की तुमच्यासारखी मातब्बर मंडळी गावात काम करतात, तुमच्या सोबतीला आमदार आहेत, ते हवा तो निधी द्यायला तयार आहे. म्हणजे त्या दिवशी पण आमदार जेव्हा गाव दौऱ्याला आले तेव्हा त्यांनी आमच्याच कॅमेरासमोर सांगितलं की उमरजला मी लागेल तेवढा निधी द्यायला तयार आहे, त्यांनी गावचा विकास करा. तरी प्रश्न मार्गी लागत नाही, ही फार याची गोष्ट आहे.
बरोबर आहे, परंतु ते आता पहिले प्रायोगिक तत्वावर 10 देतात की हे 10 जर सक्सेस झाले तर नक्कीच ते गावातले जास्तीत जास्त खड्डे करण्यासाठी निधी उपलब्ध करून देतील आपल्याला. आणि हे 10 सक्सेस झाल्यानंतर निधी उपलब्ध करून दिला, गावकऱ्यांची सहमती असेल तर नक्कीच आपण गटार मुक्त
पण आता हे पहिल्याच खड्ड्याला जर असे वादविवाद सुरू झाले, हा तो टाकीचा विषय,
हा खड्डा नाही, हा टाकीचा विषय. मग खड्डे घ्यायचे तर
खड्डे घेतल्यानंतर आपलं सांडपाणी आणि टॉयलेटचं पाणी हे सेपरेट होणार आहे.
ते त्यातच सगळं जिरवलं जाणार.
ते त्याच्यातच सोडायचं.
त्याच्यातच जिरवायचं. हा.
ते दोन घरांसाठी आपण एक खड्डा काढणार आहे, त्या दोन घरांनी त्याचे ठेवायचं, ते दोन घरांनी पाणी सोडायचं आणि त्याची स्वच्छता ठेवण्याचं काम सुद्धा त्या दोन घरांनीच करायचं.
मेंटेनन्स पण त्यांनीच करायचा.
त्यांना सगळी व्यवस्था आपण करून देणार आहे. त्याच्यातून महिला काढण्यासाठी ते त्याचा ग्राफ वगैरे बनवलेला आहे. त्या पद्धतीने त्यांना एकदा जर समज दिली आपण का अशाने असा हा चेंबर स्वच्छ करता येईल, त्या पद्धतीने त्यांनीच आपली स्वच्छता ठेवायची.
आता हा किती दिवसात हा प्रश्न मार्गी लागेल? तुम्ही काय आश्वासन द्याल? सगळ्यांच्या अपेक्षा बाकी तुमच्याकडून आहे. सगळ्यांच्या बोलण्यातून जाणवतं एवढंच की अपेक्षा आता तुमच्याकडून आहे.
आता जे सरपंच झालेत ना, आम्हाला वैयक्तिक मला अपेक्षा आहे का आमचे दादा काहीतरी करून दाखवतील, ही अपेक्षा मला आहे.
ऐका आता
नाही, आहेच ना.
आणि माझं म्हणणं आहे की मग आता तो शोषखड्ड्याचं तुम्ही म्हणताय ना, करा, पण मग तोपर्यंत तात्पुरतं तुम्ही हे जे अंडरग्राऊंड पाईप टाकलेत, हे टाकले, ते बंद करा ना. त्याला तुम्ही कशाला खर्च करताय? याला खर्च करा. हे शोषखड्ड्याचं
सरपंच साहेब, तुर्तास आता इथं जो हा सगळा जो मैला आहे ना, हा तुर्तास साफ करणं एवढ्या 2 दिवसात लय गरजेचं आहे, कारण खरंच तिथं मच्छर झाले. त्याच्यावर आपण काहीतरी काम करा आणि आता त्यांना सांगा. आता त्यांनीच सांगितलं आमच्या अपेक्षा सगळ्या तुमच्याकडून.
नाही, आहे ना अपेक्षा, परंतु हे जे निधी आहे हे 15 वित्त आयोगातून पडलेले. ज्या वेळेस आमदार साहेबांचा गाव दौरा झाला त्याच्या अगोदर ह्या कामाच्या प्रोसिजरला सुरुवात. आता हे जे काम चालू आहे आता, हे 2021च्या 15 वित्त आयोगातलं काम चालू आहे. आमच्या आधीच्या बॉडीने त्याचं टेंडर दिलेलं आहे, वर्क ऑर्डर दिलेली आहे, फक्त ते काम आम्ही करून घेतोय. आणि त्यानंतर जो निधी शिल्लक होता त्याची दादांचा गाव भेट दौरा होण्याच्या अगोदर आम्ही इस्टिमेट वगैरे काढायला दिली. जवळजवळ 8 लाखाची इस्टिमेट काढायला दिली होती. ती इस्टिमेट आली. तर त्या माझी आणि दादांची जी चर्चा झाली त्यावेळेस दादांनी असं सांगितलं, तुमच्या पद्धतीने जी इस्टिमेट काढली त्याचं ते चालू द्या, आपण इकडे जा बेसिक तत्वावर घेऊ आणि जर बेसिक तत्वाचं सक्सेस झालं तर निम्म्या गावामध्ये ते करू आणि मग इकडचं पाहू आपण काय करायचं, पण तुमची कामं चालू राहू द्या. असं त्यांनी सांगितलं.
बरं, आता टाकीचा प्रश्न पुन्हा पेंडिंग राहतो. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला टाकीच नकोय. त्याच्यावर आपण आता उद्या काय तुमची मीटिंग, त्याच्यात काय मार्ग त्याच्यात निघेल, काय अपेक्षित?
आता काय लोक म्हणतील तसं, ग्रामस्थ जसे म्हणतील त्या पद्धतीने काढू. लोक कुठं बांधायची, कुठं नाही, कुठं जागा अवेलेबल होईल, कुठं पाणी निघू शकेल, अशा पद्धतीने काढू.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.